नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत आम पन्ना किंवा आपण याला कैरीचं पन्ह सुद्धा म्हणू शकतो. आणि हे पारंपरिक महाराष्ट्रीयन पेय आहे जे चवदारच नाही तर उन्हाळ्याच्या गरम महिन्यांमध्ये आपल्या बॉडीला हायड्रेटेड ठेवतात आणि आपल्या शरीराची गरमी कमी करण्यासाठी मदत करते. तर चला आपण यासाठी कोणकोणत्या साहित्यांची गरज आहे ते पाहून घेऊ. तर मी इथे आंबे घेतलेले आहे, स्वच्छ मी आंबे हे धुवून घेतलेले आहे आणि याचा मागचा देठ सुद्धा काढून घेतलेला आहे. बघू शकता मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि काळं मीठ आणि साधं मीठ घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण हे आंबे असे कुकरमध्ये आपण याला बॉईल करून घेऊ. तर इथे मी आंबे टाकून घेतलेले आहे, सांगितल्याप्रमाणे मी स्वच्छ आधीच धुवून घेतलेले आहे आंबे. मी याच्यात 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण याला कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये शिजवून घेऊ. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित इथे आता आपले आंबे शिजलेले आहे. बघू शकता छान याचं वरचं सालसुद्धा असं आपोआपच निघलेलं आहे. आता मी याचा सर्व पल्प असा चम्मचच्या साहाय्याने इथे काढून घेत आहे. बघू शकता इझिली निघत आहे, काही जास्त आपल्याला इथे मेहनत करायची गरज नाही. आंबे छान शिजले की हा पल्प इझिली निघला जातो. व्यवस्थित याला असं मिक्स करून घेऊ. जर आपल्याला यामध्ये थोडे असे आंब्याच्या गुठळ्या वाटत असेल तर आपण याला थोडं डाळ घोटणीच्या साहाय्याने सुद्धा असं घोटून घेऊ शकतो. काही मिक्सरला वगैरे चालवायची आपल्याला गरज नाही आहे. इझिली आपलं हे आमपन्न इथे बनू शकते. तर बघू शकतो आपण छानपैकी आता मी यामध्ये पाणी टाकून घेते. गरजेप्रमाणे आपण पाणी घालून घेऊ. मी ते 1 ग्लास पाणी पुन्हा घालून घेतलेलं आहे, तुम्ही वाटल्यास पुन्हा घालू शकता. बघू शकता ही कन्सिस्टन्सी आहे आता आपल्या आंब्याच्या पन्ह्याची. तर आता मी यामध्ये साखर घालून घेत आहे. 1 वाटी मी इथे साखर घेतलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आणि मीठ घेतलेलं आहे, मी काळं मीठ आणि साधं मीठ दोन्ही थोडं थोडं घेतलेलं आहे. आणि याला व्यवस्थित मिक्स करून आता आपण याला गॅसवर ठेवून घेऊ. गॅसवर यासाठी ठेवलेलं आहे की आपल्याला ही साखर यामध्येच मेल्ट करून घ्यायची आहे. बघू शकता अशी चालून चालून आपल्याला फक्त एकच उकळी इथे काढून घ्यायची आहे. जास्त वेळ आपल्याला इथे याला शिजवायचं नाही आहे. बघू शकता थोडे साखरेचे दाणे इथे दिसत आहे, ते मेल्ट होईपर्यंतच आपल्याला आंब्याच्या पन्ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता एक उकळी आली इथे पन्ह्याला की मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण हे पन्ह थंड करायला काढून घेऊ. एका भांड्यामध्ये मी आता हे पन्ह थंड करण्यासाठी काढून घेत आहे. हे थंड झाल्यावरच आपल्याला मग याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. तुम्ही 2 ते 3 दिवस याला इझिली वापरू शकता. बघू शकता थंड झालं की मग आपण याचं प्यायला पन्ह प्यायसाठी याचं छान थंडगार पन्ह बनवून घेऊ. इथे पन्ह थंड झालेलं आहे. आता मी एका ग्लासमध्ये थोडा चाट मसाला घालून घेत आहे.
आणि थोडं जिरं पावडर घालून घेत आहे. आणि यामध्ये असे 2 ते 3 पानं मी मिंटचे टाकून घेत आहे. अशी हातानेच याला तोडून घेत आहे मी, छान रिफ्रेशिंग वाटण्यासाठी. बघू शकता, हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटल्यास टाका, नाही टाकलं तरी चालेल. 3 ते 4 मी ते आईस क्यूब घालून घेत आहे छान थंडगार वाटण्यासाठी. आणि यामध्ये आपल्याला हे आंब्याचं पन्ह ओतून घ्यायचं आहे. थोडं मिक्स करून मी यामध्ये हे आंब्याचं पन्हसुद्धा ओतून घेते. बघू शकता मस्तपैकी आता आपलं थंडगार आंब्याचं पन्ह बनवून तयार आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या शरीरातली गरमी कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे आपल्या आणि पौष्टिकसुद्धा. तर या उन्हाळ्यात तुम्ही सुद्धा हे पन्ह बनवा आणि प्या. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.